भाई बसून जाणार तू आमच्या मागे बसून जा यार.
आगे आगे आगे.
हमको भी देना यार. तू ऐसा बीच में क्यों नहीं खड़ा रहा सामने?
नमस्कार. सर्वप्रथम अगदी शॉर्ट नोटीसवर आपण सर्वजण या ठिकाणी आलात, त्याबद्दल आपल्या सगळ्यांना मनापासून मी खूप खूप धन्यवाद देतो. आपल्या सर्वांचं या ठिकाणी मी मनपूर्वक स्वागत करतो. आजची जी आपण या ठिकाणी पत्रकार परिषद घेत आहोत, त्या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेले आपल्या राज्याचे कॅबिनेट कामगार मंत्री आदरणीय श्री आकाशदादा फुंडकर आणि या महासंमेलन सोहळ्याचे जे अध्यक्ष उप आयोजन समिती वतीने चौथी राष्ट्रीय आयुष आरोग्य मेळावा दोन हजार सव्वीस याचं आयोजन आपण दिनांक पंचवीस ते अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या शेगांव या ठिकाणी घेण्यात येणार आहे. या आरोग्य मेळाव्याचं जे उद्घाटन आहे ते आपल्या भारताच्या महामहिम राष्ट्रपती आदरणीय श्रीमती द्रौपदी मुर्मूजी यांच्या शुभ हस्ते होणार आहे. आणि या कार्यक्रमाला जी विशेष उपस्थिती लाभणार आहे ते म्हणजे श्रीमती सुनेत्राताई पवार, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार श्री मकरंद आबा पाटील, सहपालकमंत्री माननीय नामदार श्री संजयजी सावकारे आणि आयुर्वेद महासंमेलनाचे अध्यक्ष वैद्य प्रोफेसर राकेश शर्माजी इत्यादी मान्यवरांना देखील या कार्यक्रमासाठी निमंत्रित करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमासाठी देशभरातून आयुष चिकित्सा पद्धतीचे नामांकित डॉक्टर, संशोधक, औषध निर्माते, आयुष मंत्रालयाचे सर्व वरिष्ठ अधिकारी व आयुष मंत्रालयाअंतर्गत कार्यरत विविध आयोग व संशोधन संस्थांचे वरिष्ठ अधिकारी देखील या मोठ्या संख्येनं या ठिकाणी सहभागी होणार आहेत. आयुष मंत्रालय कार्यक्रम जो आहे, जी संपूर्ण देशभर गेल्या एकशे अठरा वर्षापासून कार्यरत आहे. सदर कार्यक्रम आयोजित करण्यासाठी आयुर्वेद संमेलनाच्या माध्यमातून आयोजन समिती स्थापन करण्यात आली असून आयुर्वेद महासंमेलनाचे उपाध्यक्ष आपल्या बुलढाणा जिल्ह्याचे रहिवासी डॉक्टर आशुतोष गुप्ता यांना आयोजन समितीचे अध्यक्ष म्हणून जबाबदारी देण्यात आलेली आहे. आयुर्वेद महासंमेलनाने यापूर्वी बावीस राज्यस्तरीय आरोग्य तसेच तीन राष्ट्रीय स्तरावरील आरोग्य मेळावे यशस्वीपणे आयोजित केलेले आहेत. या राष्ट्रीय आरोग्य मेळाव्याच्या माध्यमातून जनसामान्यामध्ये आयुष चिकित्सा पद्धतीचा म्हणजेच आयुर्वेद, युनानी, सिद्ध, सोवा रिग्पा, होमिओपॅथी, निसर्गोपचार व योग यांचा प्रचार आणि प्रसार व्हावा या दृष्टीने केंद्र सरकारच्या आयुष मंत्रालयाअंतर्गत या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या माध्यमातून चारही दिवस नागरिकांची व रुग्णांची आरोग्य तपासणी करण्यात येऊन त्यांना औषधोपचार उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. त्याचबरोबर त्यांना आरोग्यविषयक मार्गदर्शन देखील विविध व्याख्यानाच्या माध्यमातून सदर कार्यक्रमातून प्राप्त होणार आहे. बुलढाणा जिल्हा व परिसरातील शेतकऱ्यांना देखील याचा मोठ्या प्रमाणामध्ये लाभ होणार असून वन औषधी लागवड या संदर्भात मार्गदर्शन देखील त्यांना या ठिकाणी केले जाणार आहे. त्यामुळे वन औषधीची लागवड करून शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढविण्याच्या दृष्टीने देखील शेतकऱ्यांनी या संधीचा लाभ करून घ्यावा असे माझे विशेष करून शेतकऱ्यांना सुद्धा आव्हान आहे.
या आरोग्य मेळाव्यात देशभरातील अनेक आयुष औषध निर्माता कंपनी सहभागी होणार असून त्यांच्या माध्यमातून गुड मॅन्युफॅक्चरिंग प्रॅक्टिसेसचा अवलंब ते कशा पद्धतीने करीत आहेत, सोबतच आयुर्वेदामध्ये चाललेले नवीन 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 संशोधन याबद्दलची माहिती देखील दिली जाणार आहे. आयुष औषधी निर्माता वर्गासाठी देखील वेगवेगळ्या कार्यशाळेचे आयोजन या माध्यमातून करण्यात येणार आहे. या ठिकाणी वन औषधी प्रदर्शनाच्या माध्यमातून सामान्य लोकांना आपल्या जवळपास सापडणाऱ्या वन औषधीच्या सहाय्याने सोपा आणि माफक दरात उपचार घरच्या घरी कशा पद्धतीने केले जाऊ शकतात याची देखील माहिती या ठिकाणी प्रदर्शनीद्वारे दिली जाणार आहे. आयोजन समिती या कार्यक्रमाला अधिक लोकाभिमुख व जनसामान्याच्या अधिकाधिक लाभ कशा पद्धतीने प्राप्त होईल या दृष्टीने सातत्याने प्रयत्न करीत असून याशिवाय अनेक गोष्टी या कार्यक्रमामध्ये उपलब्ध राहणार आहेत. याची माहिती देखील आपल्या माध्यमाच्या माध्यमामधून नागरिकांना वेळोवेळी करून देण्यात येणार आहे. मी आयुष मंत्री म्हणून कार्यभार स्वीकारल्यानंतर मोठ्या प्रमाणावर अभिनव पद्धतीने आयुष मंत्रालयाच्या कामाला पुढे नेण्याचे काम सातत्याने सुरू आहे. यातील काही प्रमुख बाबी म्हणजे सुरुवातीलाच मी मंत्री झाल्यानंतर पहिला जो एक मोठा कार्यक्रम आम्ही आयुषचा घेतला होता तो म्हणजे देश का प्रकृती परीक्षण. हा कार्यक्रम एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी माननीय पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी घोषित केलेल्या या अभियानात एक महिन्याचा अत्यल्प कालावधीत जवळपास एक कोटी एकोणचाळीस लाख लोकांनी सहभाग घेतला आणि या कार्यक्रमामध्ये कार्यक्रमाला फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये पाच गिनीज बुक ऑफ वर्ल्ड हे विश्वविक्रम त्या ठिकाणी या मंत्रालयातल्या या सर्व जे काही आमचे डॉक्टर्स होते, व्हॉलंटियर्स होते, त्यांच्या मेहनतीने मिळाले. त्याचप्रमाणे जागतिक आरोग्य संघटनेसोबत डब्ल्यू एच ओ म्हणजे आपण वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन यांना मिळून पारंपरिक औषधोपचारावरील दुसरी जागतिक शिखर परिषद डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये दिल्लीत संपन्न झाली. यामध्ये जवळपास शंभरहून अधिक देशाचे प्रतिनिधी सहभागी झाले होते आणि पंचवीसहून अधिक देशाचे मंत्रिस्तरीय शिष्टमंडळ सुद्धा याच्यामध्ये सहभागी होते आणि जवळपास आम्ही सर्वांनी अठरा देशासोबत द्विपक्षीय बैठका त्या ठिकाणी पार पाडल्या. जून दोन हजार पंचवीस मध्ये आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त पाच गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड नोंदवल्या गेले. आंध्र प्रदेशातील विशाखापट्टणम येथे तीन लाखाहून अधिक लोकांनी एकाच दिवशी एकाच वेळेस आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांसोबत योगाभ्यास केला. ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये आदरणीय राष्ट्रपतीच्या हस्ते जे All India Institute of Ayurveda, ज्याला आपण आयुर्वेदामधलं एम सुद्धा म्हटलं जातं, या दिल्ली येथे आपण आयुष औषधी केंद्राची स्थापना केली, त्याचं उद्घाटन झालं. आणि आता आयुष मंत्रालयाच्या सर्व संस्थांमध्ये आम्ही ही आयुष औषधी केंद्रे सुरू करणार आहोत आणि ती जिल्हा व तहसील स्तरापर्यंत पोहोचवण्याची आमची योजना आहे. सध्या आयुष्यमान भारत योजनेत आयुष पॅकेजेसचा समावेश करण्यासाठी सुद्धा सातत्यानं आमचे प्रयत्न सुरू आहेत. मी मंत्री म्हणून कार्यभार स्वीकारल्यानंतर देशभरात मोठ्या प्रमाणावर काम सुरू होतेच, परंतु आपल्या जिल्ह्यात प्रथमच इतक्या मोठ्या प्रमाणावर आरोग्य मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्याचा लाभ जिल्ह्यातील व आजूबाजूच्या जिल्ह्यातील लोकांनी घ्यावा असे आवाहन मी आपल्या माध्यमातून नागरिकांना करतो. खरं म्हणजे हा <clears throat> national कार्यक्रम आहे आणि हा कार्यक्रम देशभरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी साजरे होतात. मागच्या वेळेचा हा कार्यक्रम डेहराडूनला झाला होता आणि त्या कार्यक्रमाला सुद्धा आयुष मंत्री म्हणून मी उपस्थित होतो आणि त्याच वेळेस माझ्या लक्षामध्ये आलं की असा कार्यक्रम हा आपल्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा झाला पाहिजे आणि त्यासाठी आम्ही विशेष प्रयत्न केले आणि महामहिम राष्ट्रपतींनी आपल्याला पंचवीस फेब्रुवारी ही तारीख सुद्धा दिली. हा कार्यक्रम झाल्यामुळं देशभरातून आयुष क्षेत्रामध्ये काम करणारे सगळे क्षेत्रातली लोक आपल्या शेगावला येतील. आपल्या शेगावला सुद्धा प्रसिद्ध संत गजानन महाराजांचं मंदिर आहे, परिसर खूप छान आहे आणि देशातल्या लोकांना सुद्धा माहीत झालं पाहिजे की एका ग्रामीण भागात, तसं शेगाव जरी शहर तालुका असेल पण एका खेडेगावासारखंच हे छोटंसं गाव आहे. या गावामध्ये संस्थान संस्थांचं चालत असलेलं काम, तिथला त्यांचा कारभार, तिथली स्वच्छता, तिथली शिस्त, ह्या सगळ्या गोष्टी सुद्धा निश्चित देशासमोर जाणार आहे. आणि राष्ट्रपती येणार म्हणल्यानंतर याला नॅशनल मीडियाचं सुद्धा चांगलं कव्हरेज या ठिकाणी मिळणार असल्यामुळं देशभरामध्ये आपल्या बुलढाणा जिल्ह्याचं शेगावचं नाव सुद्धा देशभरापर्यंत जाऊ शकतं. आणि सगळ्यात विशेष म्हणजे या आरोग्य शिबिराच्या माध्यमातून आपल्या ज्या पारंपरिक उपचार पद्धती आहेत त्यांचं ज्ञान आपल्या जिल्ह्यातल्या या आजूबाजूच्या जिल्ह्याच्या लोकांना मिळेल.
त्यातून आपले उपचार करून घेण्याची संधी सुद्धा त्यांना या ठिकाणी मिळणार आहे. आणि म्हणून हे सगळ्या आणि मंत्री झाल्यानंतर आपल्या जिल्ह्यामध्ये एखादा चांगल्या मंत्रालयाचा कार्यक्रम व्हावा ही सुद्धा माझी तशी जिल्ह्यातली लोकांची माझ्याकडून अपेक्षा होती, म्हणून या विशेष अशा कार्यक्रमाचं आयोजन केलं. आपल्या सगळ्यांच्या सहकार्यानं, आपल्या सगळ्यांच्या मार्गदर्शनानुसार हा कार्यक्रम आपण यशस्वी करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करूया. धन्यवाद. मंदिराचं दर्शन तर झालंच पाहिजे महाराजांचं होईल.
हे शिबिर कुठं घेण्यात येणार आहे शहरामध्ये, नेमकं ठिकाण काय?
आता याच्यासाठी आम्ही दोन तीन जागा पाहिल्या, पण आम्हाला जी जागा संयुक्त वाटली की जे आनंद सागर आहे त्याच्या बाजूला आपल्याला त्या ठिकाणी पाच ते सहा हेलिपॅड करावं लागणार आहे, कारण की राहीन हेलिपॅड करावे लागतात आणि त्यांचे जे हेलिकॉप्टर असतात ते मिलिटरीचे असतात, मोठे असतात त्यांचं एक. त्यानंतर आपले राज्यपाल येणार आहेत, मुख्यमंत्री येणार आहेत, उपमुख्यमंत्री येणार आहेत, यांच्यासाठी सुद्धा आपण दोन ते तीन वेगळे हेलिपॅड त्या आनंद सागरच्या बाजूला करतो आहोत. आणि परत आपलं जे आकाशदादांचं इंजिनिअरिंग कॉलेज आहे तिथे सुद्धा मला वाटते दोन हेलिपॅड आपले आहेत, ते सुद्धा आपण रिझर्व्ह वेळेवर जर कोणी व्ही I P त्यांनी आले, कारण की देशभरातून लोक येणार आहेत, मोठमोठ्या इंडस्ट्रीचे लोक आयुर्वेदामधल्या ते पण येणार आहेत, तर त्यांच्यासाठी सुद्धा जर असं गरज पडली तर आपण या ठिकाणी ते पण ठेवलेले आहे. त्याच्यानंतर कार्यक्रमाची जी जागा आहे तर आपलं जे आनंद सागर आहे, विसावा सॉरी विसावा जे विसावाच्या पुढचं जे मैदान आहे की जिथे एका बाजूला आपला हा मुख्य कार्यक्रम राहणार आहे आणि दुसऱ्या बाजूला आपलं एक्झिबिशन प्रदर्शनी राहणार आहे. जवळपास शंभरच्या वर आयुर्वेद क्षेत्रातले विविध स्टॉल त्या ठिकाणी लागणार आहे. चार दिवस याचा कार्यक्रम हे चालणार आहे आणि त्या चार दिवसामध्ये आपण वेगवेगळे मार्गदर्शन शिबिर, माहितीचे शिबिर आणि आयुर्वेदामधलं नवीन तंत्रज्ञान याच्याबद्दलची माहिती देणार आहेत. अनेक कॉलेजचे म्हणजे पीजीचे जे स्टुडंट आहेत किंवा युजीचे ते येतील, अनेक डॉक्टर्स येतील, त्यांच्या कॉन्फरन्स त्या ठिकाणी होती. आणि विशेष म्हणजे आपण त्याच्यामध्ये दोन विशेष कार्यक्रम आपण त्याच्यामध्ये ठेवलेले आहेत. तो एक म्हणजे शेतकऱ्यांसाठी, की शेतकऱ्यांसाठी आपण आमचं जे एक आयुष मंत्रालयाचं N M P B board आहे, नॅशनल प्लांटेशन बोर्ड म्हणून आहे, तर त्या त्याचे अधिकारी लोक, तिथली तज्ज्ञ मंडळी आणि आपल्या पीकेव्हीची या क्षेत्रामध्ये काम करणारी हॉर्टिकल्चर मधले असतील किंवा आपल्या मेडिसिनल प्लांट मध्ये काम करणारे, त्यांना इथं आपण बोलावलेलं आहे. त्याची प्रदर्शनी लावलेली आहे की शेतकरी कोणत्या कोणते मेडिसिनल प्लांट आपल्या शेतामध्ये लावू शकतात, त्याचं पीक घेऊ शकतात, याचं सगळं तंत्रज्ञान नॉलेज त्यांना शेतकऱ्यांना दिलं जाणार आहे. त्याच्यासाठी बाजारपेठ कुठं उपलब्ध आहे हे सुद्धा त्यांना त्या ठिकाणी मार्गदर्शन केलं जाणार आहे. आणि या देश सगळ्या आयुषमधल्या औषध निर्मात्या ज्या मोठमोठ्या कंपन्या आहेत त्या सगळ्या कंपन्यांसोबत सुद्धा आमची चर्चा चालू आहे की आपल्या इकडचे काही शेतकरी असतील, काही एफ पी ओ असतील, की त्यांच्याशी टाईप करून त्यांना जे त्यांच्या औषधीसाठी रॉ मटेरियल लागतं ते तुम्ही आमच्या शेतकऱ्याकडून तयार करून तर त्यांची एम ओ यू सुद्धा आपल्याला करता येतील, याच्यासाठी सुद्धा आपण त्याच्यातून प्रयत्न करणार आहोत. म्हणजे एक तर शेतकऱ्याला त्याचा फायदा होईल आणि दुसऱ्या ज्या आपल्या घरोघरी जाऊन लोकांना किंवा महिलांमध्ये किंवा लोकांमध्ये जागृती करणाऱ्या ज्या आपल्या आशा वर्कर्स आहेत, आशाताई ज्यांना आपण म्हणतो, आपण त्यांचंही एक शिबिर ठेवलेलं आहे की प्रत्येक आजारासाठी दवाखान्यातच गेलं पाहिजे असं काही नाहीये. पूर्वीच्या काळामध्ये जसं आपल्या घरातच आजीबाईचा बटवा आपण ज्याला म्हणायचो आणि बऱ्याचशा छोट्या मोठ्या आजारावरले औषधं आजीबाईच आपल्याला घरी त्या ठिकाणी देत होती आणि म्हणून त्याचंही नॉलेज किंवा त्याचं ज्ञान या आशा वर्कर्सला दिल्या जाईल की लहान मोठे आजार असेल तर प्रत्येकाला दवाखान्यापर्यंत जा किंवा या, त्याच्यापेक्षा घरच्या घरी तुम्ही कसे उपचार करू शकता, कशाने करू शकता, कुठल्या लहान मोठ्या आजारावर करू शकता, हे सुद्धा आशाला किंवा आपल्या गाव पातळीवरले जे स्वास्थ्य विभागामध्ये कर्मचारी आहेत, ए एन एम वगैरे, तर त्यांना सुद्धा त्या ठिकाणी थोडं ट्रेनिंग किंवा मार्गदर्शन त्या प्रकारचं दिल्या जाणार आहे. आणि चार दिवस या ठिकाणी आरोग्य तपासणी शिबिर सुद्धा आपण करणार आहोत. जे लोक येतील किंवा जे पेशंट येतील आणि नुसती तपासणीच नाही तर त्यांना तिथं औषधोपचार वगैरे सगळे आयुर्वेदातून असेल, होमिओपॅथी असेल, या सगळ्या युनानी असेल, या सगळ्या माध्यमातून त्या ठिकाणी लोकांच्या तपासण्या सुद्धा करणार. हे चार दिवस हे भरगच्च असे कार्यक्रम चालणार आहेत आणि त्याला निश्चितच आपल्या सगळ्यांची सहकार्य, कारण की प्रसिद्धीशिवाय कुठलाही कार्यक्रम चांगला यशस्वी होऊ शकत नाही, लोकांपर्यंत तो जाऊ शकत नाही. आणि म्हणून मुद्दाम आज आज आपण ही पत्रकार परिषद आयोजित केली. आपल्या सगळ्यांना माझी विनंती राहील की आपण ही माहिती आपल्या माध्यमांच्या माध्यमातून, तो इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, या सगळ्यांच्या माध्यमातून जास्तीत जास्त त्याला प्रसिद्धी द्या, द्यावी ही पुन्हा एक आग्रहाची विनंती आपल्याला करतो.
शिबिरासाठी एकूण खर्च किती होणार आहे आणि तो खर्च राज्य शासन करणार की केंद्र शासन?
नाही, याच्यामध्ये जे तर हे केंद्र, हे नॅशनल शिबिर आहे, केंद्र सरकारच्या आयुष मंत्रालयापासून आम्ही करतो. याच्यासाठी जे एक फिक्स बजेट असते नव्वद लाखापर्यंतच, त्याच्यामध्ये सगळे कार्यक्रम त्या ठिकाणी बसवावे लागतात. तर हे सगळे आयुष मंत्रालय त्याच्याकडून म्हणजे आयोजन जसं आपण यांच्या कोणतं आपण दिले हा आयुर्वेद महासंघाला आपण याचं आयोजन दिलेलं आहे, त्यांचा प्रस्ताव आमच्याकडे येतो आणि त्यांच्या माध्यमातून ही सगळी कामाचं नियोजन ते करतात, मंत्रालय त्याच्यामध्ये सहभागी असतं.
या शिबिरामध्ये गंभीर आजाराचा रुग्ण आढळल्यास त्याची पुढच्या व्यवस्थेसाठी काय आहे उपचारासाठी?
हा,
या शिबिरामध्ये एखादा तपासणीत गंभीर आजाराचा रुग्ण आढळल्यास त्याला पुढच्या उपचार
त्याच्यासाठी आपल्याजवळ मी अगोदर उल्लेख केला की All India Institute of Ayurveda म्हणजे आपलं एक आयुर्वेदातलं राष्ट्रीय संस्थान मोठं आपलं दिल्लीला आहे, त्याचा सॅटेलाइट सेंटर आपल्या गोव्यामध्ये आहे. तर त्याच्यामध्ये नेऊन आपण त्याच्यावर तिथं उपचार त्या ठिकाणी केल्या जातील. आणि आयुर्वेदामध्ये सुद्धा अनेक आपले चांगले संस्थान आहेत. आज जयपूरला आपलं एन I A आहे, आपले होमिओपॅथीचं कलकत्त्याला आहे, सिद्धा आहे, मोठमोठे कॉलेज आहे, त्यांचे हॉस्पिटल आहेत. तर असे जर आयुर्वेदातून कोणी मोफत उपचार करून घेऊ पाहत असेल तर त्यांची सुद्धा व्यवस्था केली जाईल.
मंत्री महोदय, तुम्ही आता म्हटलंय बजेटचा विषय, तर जो बजेट झालाय त्याच्यामध्ये काही आयुष मंत्रालयासाठी काही व्यवस्था करण्यात आली आहे का?
काय म्हटलं?
जे बजेट घोषित झालंय
जो लेटेस्ट बजेट झाला त्याच्यात
हा,
त्याच्यात काही आयुष मंत्रालयासाठी काही आहे का महत्वाची काही?
तरतूद
अच्छा अच्छा, बजेटमध्ये ना.
हा.
खरं म्हणजे मी सर्वप्रथम आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब आणि आपल्या देशाच्या अर्थमंत्री आदरणीय निर्मला सीतारमणजी यांना सर्व देशातील जनतेच्या वतीनं खूप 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 धन्यवाद देतो. त्याचं कारण असं आहे की हे मंत्रालयच दोन हजार चौदाला स्थापन झालेलं आहे. आतापर्यंत आयुष हा सगळा विभाग मागं पडलेला भाग होता. ही जी आयुष उपचार पद्धती याला आपण पारंपरिक उपचार पद्धती म्हणतो, ही पाच हजार वर्षापूर्वीपासून आपल्या देशामध्ये रूढ झालेली आहे. लोक तोच उपचार घेत होते. मधल्या काळामध्ये परकीय आक्रमण झाले, परकीय लोक सत्तेवर आले आणि विशेष करून इंग्रजांच्या काळामध्ये या सगळ्या आपल्या पारंपरिक उपचार पद्धतीला डावलण्याचं किंवा मागे ठेवण्याचं काम झालं आणि ॲलोपॅथी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये प्रचलित झाली. आणि थोडे ॲलोपॅथीचे उपचार हे इन्स्टंट असल्यामुळे लोकांचाही कल हा मोठ्या प्रमाणामध्ये ॲलोपॅथीकडे गेला. आणि मग स्वातंत्र्यानंतरच्या काळामध्येही पूर्वीच्या सरकारनं आमच्या या ट्रेडिशनल जे काही उपचार पद्धती आहेत यांच्याकडे दुर्लक्ष केलं. कुठेतरी एखाद्या आरोग्य विभागाच्या मध्ये एक विभाग म्हणून हे आयुषचं काम चालत होतं. पण मोदी साहेबांनी या ट्रेडिशनल उपचारामधली ताकद, त्याची गुणवत्ता आणि त्याची आवश्यकता त्या सगळ्या गोष्टीचं त्यांना ज्ञान असल्यामुळं पहिलं काम त्यांनी केलं की आयुष मंत्रालय केंद्रामध्ये स्थापन केलं. आणि दोन हजार चौदा पासून आता दोन हजार पंचवीस पर्यंत खूप मोठं बऱ्यापैकी काम झालं. पण आतापर्यंत बजेटमध्ये आयुष मंत्रालयासाठी काही मिळत नव्हतं. आम्हाला पैसा फ्लेक्झिबल फंड ज्याला म्हणतो तो रेग्युलर जे बजेट असायचं ते यायचं, पण विशेष घोषणा होत होत्या. पण यावर जवळपास पाच मोठ्या घोषणा आयुष मंत्रालयासाठी झालेले आहे. त्याच्यामध्ये जे आमच्या मोदी साहेबांनी मागच्या लाल किल्ल्यावरच्या भाषणातून सांगितलं होतं की देशामध्ये दहा ठिकाणी आया म्हणजे राष्ट्रीय आयुर्वेदिक संस्थान एम सारखे हे उघडले आम्ही उघडू आणि त्याची या बजेटमध्ये तीन आयांना ऑल इंडिया इन्स्टिट्यूटची घोषणा आपल्या मंत्री महोदयांनी निर्मलाजींनी बजेटमध्ये केली. त्याच्यानंतर आयुष फार्मसी, काही की आयुष फार्मसीचं फक्त काही एक दोनच कॉलेज आपल्या इकडे होते, बाकी डिप्लोमा कोर्स होते. आता आयुषमध्ये सुद्धा इंडस्ट्रीज मोठ्या प्रमाणामध्ये वाढत आहे. आयुषचा स्वीकार आपल्या देशामध्येच नाही तर जगामधले लोक सुद्धा आता आयुषच्या बाबतीमध्ये एवढे अट्रॅक्ट झालेले आहेत की ज्या मी तुम्हाला सांगितलं की जी डब्ल्यू एच ओचं ग्लोबल आमचं समिट झालं होतं तर शंभर पेक्षा जास्त देशातल्या लोकांनी की आमच्या देशामध्ये सुद्धा तुमचे हे उपचार पद्धती किंवा याचं नॉलेज तुम्ही आम्हाला द्या, त्याचे एमओयू करण्यासाठी तयार झाले. आणि म्हणून त्याच्यामध्ये त्यांनी आयुष फार्मसीची घोषणा केली. कारण की आपल्या ॲलोपॅथीची फार्मसी आणि आयुषच्या फार्मसीमध्ये खूप फरक आहे. त्या आयुषच्या फार्मसीमध्ये स्वतः औषधं बनवावं लागतात, त्याचं प्रमाण ठरवावं लागतं, त्या झाड आपल्या जे काही कंद मुळं हे जे असतात फळं पाला याची माहिती असावं लागते. आणि म्हणून आता ही आयुष फार्मसी झाल्यामुळं आता एक चांगला टेक्निकल स्टाफ आमच्या इंडस्ट्रीला मिळणार आहे. आणि जे काही आमचे हॉस्पिटल आहेत आयुर्वेदाचे सुद्धा प्रत्येक कॉलेजमध्ये शंभर दीडशे बेडचे हॉस्पिटल आहेत, प्रायव्हेटमध्ये सुद्धा दीड दीडशे दोन दोनशे बेडचे आयुर्वेदाचे स्पेशल आयुर्वेदाचे किंवा आयुषचे हॉस्पिटल आहेत. त्यांना टेक्निकल स्टाफ मिळत नव्हता, तर त्यांनाही त्या ठिकाणी स्टाफ मिळत. आणि आयुष फार्मसीचे लोक डिप्लोमा किंवा डिग्री घेतल्यानंतर आयुष औषधी केंद्र उघड उघडण्याचा सुद्धा ते लोक उघडण्यासाठी पुढे येतील. म्हणजे आयुर्वेद असेल, होमिओपॅथी, युनानी, सिद्धा ही सगळी औषधं सहजतेनं जे आज उपलब्ध होत नाहीत पण पुढच्या काळामध्ये सर्व लोकांपर्यंत होतील, एक त्याची सुद्धा याच्यामध्ये झालेली आहे. आणि पाच जे संस्थानं होते आपले त्याच्या अपग्रेडेशनसाठी सुद्धा याच्यासाठी उल्लेख केला. म्हणजे आयुषला भरपूर काही याच्यामध्ये केलं. आणि ते बजेट झाल्यानंतर अनेक मंत्र्यांनी, अनेक खासदारांनी विशेष करून आयुष मंत्री म्हणून माझं अभिनंदन केलं किंवा पहिल्यांदा आयुषमध्ये चांगल्या घोषणा झाल्या आणि चांगला निधी त्या ठिकाणी मिळाला.
तर या कार्यक्रमाच्या माध्यमातून शेगाव शहराला आयुष मंत्रालयाच्या माध्यमातून भविष्यात काही मिळणार काय?
आपल्या शेगावला जरी नसेल दिलं तरी आपल्या जळगावला जवळपास आयुषचं आयुर्वेदाचं एक सरकारी महाविद्यालय मंजूर झालेलं आहे, त्याचं कामही सुरू झालेलं आहे, त्याचं झालेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, आपण खामगावला एक आयुर्वेदाचं पन्नास बेडेचं हॉस्पिटल लवकरच आपण त्या ठिकाणी सुरू करत आहोत. ते सुद्धा आता मंजुरीच्या प्रतीक्षेत आहे, लवकर होऊन जाईल पन्नास बेडेचं हॉस्पिटल. आणि नंतर पुढच्या काळात ते आपल्या इकडे सुविधा वाढते.
सध्या शेगाव नाही की सध्या शेगाव नाही मिळणार.
हा, आता शेगाव म्हणजे परफेक्ट नाही, आता एवढं मोठं शिबिर आपण शेगावला दिलेलं आहे. पुन्हा काही जर असे काय असेल तर आपल्याला शेगावला देतील देता येईल. पण आता मी तुम्हाला सांगेल, मंत्रालय छोटे खूप काम करण्यासारखं आहे. भविष्याच्या काळामध्ये आपण हे सगळं देण्याचा प्रयत्न.
बाइक के लिए खड़ा हो जाओ.